करा ना, दहाला द्या ना, दोन घेतो.
अहो नाही हो, अहो आता कुठेतरी भाव आलाय आणि पाऊस झालाय ना, जरा भाव वाढले आणि दहा रुपयात नाही परवडतो.
बरं जाऊ द्या मग, बघतो दुसरीकडे.
ओ भाऊ थांबा, या इकडं.
काय म्हणता?
घ्या घ्या वीसच्या दोन. ओ भाऊ, अहो हे तीस रुपये दिले तुम्ही, हे दहा रुपये घेऊन जा.
राहू द्या हो, शेतकरी आहात तुम्ही, व्यापारी नाही. आणि या भाजीसाठी तुम्ही काय कष्ट घेतले असतील ना, माहिती आहे मला, कारण मी पण एक शेतकरीच आहे. आणि एका शेतकऱ्याने दुसऱ्या शेतकऱ्याच्या शेतमालाला योग्य भाव दिला नाही तर हे जग तरी काय देणार? राहू दे.
एकजुटीनं.